शंकराच्या पिंडीवर सततधार आपण जलाचा अभिषेक करतो. या अभिषेकात मराठी, संस्कृत, महिम्न, रुद्र, श्रीसुक्त, 1 ते 9 श्लोक, रामरक्षा, शिवनामावली, मृत्युंजय, बिल्वपत्र असा साधारण तासाभराचा उपक्रम सातत्यानं आपण राबवत असतो. आणि त्या सेवेचं तीर्थ सर्व भाविकांना आपण उपक्रम संपल्यावर वाटून देतो. त्या तीर्थात असलेलं सामर्थ्य आणि अस्तित्व आपणाला ठाऊक आहे. विचार बदलतात, वाईट विचारांचं परिवर्तन होऊन चांगले विचार स्थिरावतात. व्यसनबंदीसाठी तर रामबाण इलाज, सर्व प्रकारच्या व्यसनबंदीवर या शिवाचं तीर्थ रामबाण इलाज करतं.